माळी समाजाची वणी कार्यकारणी जाहीर. शनिवारी स्थानिक नगर वाचनालयात झाली विशेष बैठक. शनिवारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील नगर वाचनालय येथे माळी समाजाची विशेष बैठक झाली. या बैठकीत वणीची कार्यकारिणी घोषित झाली. सुरुवातीला विश्वभूषण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करण्यात आले. उपस्थितीत ज्येष्ठ मार्गदर्शकांनी समाजाची व्यथा आणि दिशा यावर भाष्य केले. समाजाला उन्नत करण्यासाठी नवीन कार्यकारिणीचे महत्त्व पटवून दिले. समाजातील विविध समस्या व निराकरण यावर भर देत उपाययोजनांवर प्रकाश टाकला. त्यानंतर समाज बांधवांच्या उपस्थितीत पुरुष वर्गाची कार्यकारिणी समिती गठीत करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून श्री प्रवीण निकोडे, उपाध्यक्ष म्हणून श्री संदीप वाढई आणि श्री दशरथ निकोडे, सचिव म्हणून ॲडव्होकेट श्री अमोल बोरुले, सहसचिव म्हणून श्री पवन गोत्रे, कार्याध्यक्ष म्हणून श्री अक्षय निकोडे, संघटक म्हणून श्री गणेश चहार यांची निवड करण्यात आली. तसेच वणी शहरातील काही वार्डातून सहसचिव नेमण्यात आले. त्यात रंगनाथ नगरमधून श्री अजय चौधरी व श्री आकाश शेंडे, साधनकरवाडीमधून श्री दादा मोहुले, प्रगती नगरमधून श्री पिसाराम वाढई, इंदिरा चौकमधून श्री लीलाधर वाडगुरे, रंगारी चौकमधून श्री विजय निकोडे, देशमुख वाडीमधून श्री अजय सोनुले, माळीपुरामधून श्री हर्षल शेंडे, वासेकर लेआउटमधून श्री विलास मोहुर्ले, तेली फैलमधून श्री धनंजय वाढे, दामले फैलमधून श्री राहुल चौधरी आणि एकतानगरमधून श्री मनोज चौधरी यांची नेमणूक करण्यात आली. सल्लागार व मार्गदर्शकांमध्ये समितीमध्ये श्री प्रमोद निकुरे, डॉक्टर श्री विनोदकुमार आदे, प्रसिद्धी प्रमुख श्री महेश चौधरी, श्री भास्करराव वाढई, श्री गजाननराव वाढई, श्री निकोले सर, श्री नथुजी चौधरी सर इत्यादी नेमणूक करण्यात आली. या सभेमध्ये मोठ्या प्रमाणात माळी समाज बांधव व भगिनींची उपस्थिती देखील होती. Bureau report, Wani news express.
आमचं काम नाही.